काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याच्या मालाला जे भाव भेटत होते का, ते भाव आजच्या काळातलं जे सरकार आहे का ते अजिबात देत नाही. हे जे सरकार आहे का आजच्या काळातलं, हे फक्त नोकरदार, कंपन्यावाले आणि व्यावसायिक यांच्यासाठीचं सरकार आहे. हे सरकार शेतकरीचं अजिबात नाही आहे, हे व्यापारी धार्जिनं सरकार आहे. आणि हे सरकारचा का आपल्याला ह्या निवडणुकीत उलथून टाकायचं आहे, त्याच्याशिवाय शेतकरी सुधारणारच नाही. दोन हजार तेरा चौदाला कांद्याला काय बाजारभाव होता आणि दोन हजार चोवीसला कांद्याला काय बाजारभाव आहे हे तुम्ही नीट पहा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता उन्हाळा आहे आणि आता उन्हाळ्यात उष्णता वाढत असती आणि दुसऱ्या एका कारणानं उष्णता वाढलेली आहे आणि ते कारण म्हणजे लोकसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुका. आता तुम्ही गंमत पहा, आता सर्वसामान्य लोक हे हॉटेलच जेवताना दिसतील आणि हरामखोर कपटी राजकारणी आपल्या झोपडीत जेवताना दिसतील. मग तुम्ही विचार करा, म्हणजे हे किती मतलबी गाबर आहेत. यांना फक्त मतलब कळतं, यांना सत्तेची फक्त खुर्ची पाहिजे. ध्यानात घ्या बरं का तुम्ही. आता तुमच्या भागात तुमच्या भागात कोण निवडून येणार हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि निवडून कोण येणार याच्यापेक्षा तुम्ही कोणाला निवडून देणार हे नक्की सांगा. कारण सांगा तुम्हाला मी काय झालं, महाराष्ट्रात जेवढे जिवंत आणि ज्वलंत प्रश्न होते का, एकाही प्रश्नाचं निकाल एका बी राजकारण्यानं लावला नाही. मागचे अडीच वर्ष जे सत्तेत बसले का त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं. हां, त्यांनी एक गोष्ट केली, मागच्या अडीच वर्षात जे सत्तेत बसले त्या त्या मुख्यमंत्री होते उद्धवसाहेब ठाकरे, त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली, हे मात्र काम एक नंबर झालं. त्याच्यानंतर जे अडीच वर्ष बसले त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक काम मला दाखवा, एक काहीच नाही केलं. बरोबर आहे का चूक आहे मला सांगा तुम्ही. आता कांद्याचे सीझन चालू आहे, कांदा निघायला लागलेला आहे आणि कांदा निघायला लागला का लगेच टीव्हीवर बातम्या येतात, कांद्यामुळं सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी. अरे तुम्हाला सर्वसामान्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसतं, पण तुम्हाला तो कांदा पिकवणारा शेतकरी ज्यावेळेस त्या कांद्याला भाव सापडत नाही त्यावेळेस तो रडतो, त्याच्या डोळ्यातलं पाणी तुम्हाला दिसत नाही का? त्याच्या विहिरीना पाण्याचा तळ गाठलेला आहे, ते पाणी तुम्हाला दिसत नाही का? हं? तो रात्री येऊन लाईट नाही, दिवसा लाईट राहत नाही, रात्री येऊन त्या कांद्याला पाणी भरलं त्यांनी, ते तुम्हाला दिसत नाही का? म्हणजे तुम्ही विचार करा, सरकारी नोकरीवाल्यांना आठ तास ड्युटी, ती बी जनरल, सकाळी दहा ते अकरा ते पाच ही तुमची ड्युटी, तुम्हाला रात्रीच्या ड्युट्या नको. आणि शेतकऱ्याला लाईट मात्र रात्रीची फिक्स देणार. म्हणजे याच्यावरून तुमची शेतकऱ्याबद्दलची मानसिकता कळती. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओत सांगितलेलं आहे का आम्हाला तुम्ही लाईट आठ तास देताना ती पाचच तास द्या, पूर्ण दाबाना द्या आणि दिवसा द्या. रानात रात्री इचुकाट्याचं भेव राहतं, हां, बिबटे आहेत, रानडुकरं आहेत, सापं आहेत, नागं आहेत, याची भीती शेतकऱ्याला वाटत नाही का हो? का शेतकऱ्याचा जीव तुमच्यासाठी महत्त्वाचा नाही? हं? बरं, राहिला विषय कांद्याचा. कांदा भाव वाढला का केंद्र सरकारनं लगेच त्याच्यावर निर्यात बंदी लावायची. मग आणि निर्यात बंदी लावून पण पाकिस्तानचा, नेपाळचा कांदा आयात करायचा. म्हणजे घरचेच जे आहे का आपल्या आपल्या वावरात जे पिकलं ते आहे तसंच ठेवायचं, ते विकून द्यायचं नाही आणि बाहेरच्या लोकांचं विकत घ्यायचं. ही जी मानसिकता आहे का, ही कपटी मानसिकता आहे. ध्यानात घ्या तुम्ही, माझे शब्द तुम्हाला कडू वाटतील, शंभर टक्के वाटतील, पण तुम्ही विचार करा त्या कांद्यासाठी शेतकरी काय काय करतो. हं? त्याचा जर खर्च काढला ना तर सरासरी एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये शेतकऱ्याचा खर्च होतो कांद्यासाठी. त्याच्या औषध फवारणी झालं, बी बियाणं झालं, मशागत झालं, त्याला पाणी भरणं झालं, खुरपणी झाली. हं? ते कांदे लावायला तेरा हजार रुपये एकर आहे, कांदे काढायला तेरा हजार रुपये एकर आहे. सव्वीस हजार रुपये नुसता कांद्याचा लावणीचा आणि काढणीचा खर्च आहे. बाकीचा धरा तुम्ही दहा पंधरा हजार रुपये, म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये त्या कांद्याला खर्च येतो. आणि आज कांद्याचं मार्केट काय चालू आहे, दहा रुपये आणि अकरा रुपयांनी एकरी. समजा किती भारी कांदा आणला तर एकरी बारा ते पंधरा टन कांदा निघतो. पंधरा धरा, दहा रुपयाने गेल्यानंतर किती झाले त्याच्यात, दीड लाख रुपये झाले. जर त्या शेतकऱ्याचे त्याच्यात पन्नास साठ हजार रुपये त्याच्या स्वतःच्या मेहनतीचे सोडून खर्च आहे त्याचा, काय राहिलं शेतकऱ्याला? चार महिने रात्री येऊन पाणी भरायचंय, इचुकाट्याच्या भीतीनं पाणी भरायचंय. आणि मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं फक्त, दहा रुपयांनी कांदा जातो आणि पंधरा टन कांदा निघतो, हे उदाहरण आहे फक्त. सत्य परिस्थिती याच्यापेक्षा वेगळी आहे.
काय करीन तो शेतकरी तुम्ही सांगा ना. हं? आणि कांद्याला भाव वाढायला लागले. मी हवा मी कोणत्याही सरकारच्या बाजूचा नाही आणि कोणत्याही सरकारच्या विरोधातला पण नाही. मला काँग्रेस नको, राष्ट्रवादी नको, भाजप नको, शिवसेनेचे दोन्ही गट नको, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, कोणताच राजकीय पक्ष शेतकऱ्याचं हित पाहत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या काळात, आता तुम्हाला माझं बोलणं वे वेगळं वाटेल बरं का, काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याच्या मालाला जे भाव भेटत होते का ते भाव आजच्या काळातलं जे सरकार आहे का ते अजिबात देत नाही. हे जे सरकार आहे का आजच्या काळातलं, हे फक्त नोकरदार, कंपन्यावाले आणि व्यावसायिक यांच्यासाठीचं सरकार आहे. हे सरकार शेतकरीचं अजिबात नाही आहे, हे व्यापारी धार्जिनं सरकार आहे. आणि हे सरकारचा का आपल्याला ह्या निवडणुकीत उलथून टाकायचं आहे, त्याच्याशिवाय शेतकरी सुधारणारच नाही. दोन हजार तेरा चौदाला कांद्याला काय बाजारभाव होता आणि दोन हजार चोवीसला कांद्याला काय बाजारभाव आहे हे तुम्ही नीट पहा. आणि जर माझं बोलणं पटलं ना तरच व्हिडिओ लाईक करा, नाही तर लाईकसुद्धा करू नका. आणि तुम्ही जर खास शेतकरी असले ना तर तुम्ही या सत्तेत बसलेल्या सरकारला अजिबात मतदान करणार नाही, याचा मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता यांना लाजा वाटत नाही, हे फक्त एका बरं किती लोक पैसे बुडून पळले, हां किती लोक पैसे बुडून पळले आणि तुम्ही धरिता कोणाला? शेतकऱ्यांनी जर विजेच्या तारेवर आकडा टाकला तर त्याला तुम्ही पकडिता, त्याच्याकडे बिल किती राहतं, वीज बिल किती असेल त्याच्याकडं, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये. आणि ते माल्या, ते नीरव modi, ललित modi हे हजारो कोटी रुपये बुडून पळले, त्यांचे काय उपटले तुम्ही? काहीच नाही. आणि तुम्ही पकडिता कोणाला? लाईटवर आकडा टाकणाऱ्याला, बिल वीज बिल चुकवणाऱ्याला. म्हणजे ही कोणती मानसिकता आहे तुमची मला सांगा. तुम्ही तुम्ही शेतकऱ्याचे घरं उजाड करून तुम्ही कंपनीवाल्याचे घरं भरिता. हं? रासायनिक खताच्या किमती कुठं नेऊन ठेवल्या तुम्ही? त्या एक एकर कांद्याला जर हिशोब केला तर चार जरी डी ए पीच्या गोण्या टाकल्या, सतराशे रुपयाला डी ए पीची गोणी आज कुठं जाईन खर्च? आणि तुम्ही आहे जे बसलेले निर्यात बंदी आठशे डॉलरची कुठं निर्यात बंदी उठवली राहते का? आठशे डॉलर काय म्हणते? हं? ऐंशी रुपयाला त्र्याऐंशी रुपये डॉलर आहे आज, ऐंशीच रुपयाला धरा, आठी आठी चौसष्ट हजार रुपये. कोणत्या हिशोबात आहे तुमचे? बरं, तुम्हाला भारतात का पिकलेला भारतातल्या लोकांचा कांदा गोड नाही लागत, मग तुम्हाला पाकिस्तानचा कांदा गोड लागतो का? जसं तुम्हाला पाकिस्तानची बिर्याणी गोड वाटली तसंच तुम्हाला पाकिस्तानचा कांदा गोड वाटतो का? मग हं? तुम्ही खेळ आणि हे हे काय करणार माहिती आहे का? आता मधल्या काळात त्यांनी काय केलं होतं, नाफेडच्या अंतर्गत सरकार कांदा खरेदी करणार. त्यावेळेस कांद्याचे मार्केट काय चालू होतं, पस्तीस रुपयाच्या आसपास कांदा गेला होता, पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत कांदा गेला होता. यांनी खरेदी कितीने केली, चोवीस रुपयांना. ती बी हे फक्त वीस हजार मेट्रिक टनच कांदा खरेदी करणार होते. मग उरलेला कांद्याचं काय केलं बरं? यांनी खरेदी केलेली दाखवली का तुम्हाला? कुठं तुमच्याकडं तुमच्या भागात केली का भावांनो बहिणींनो खरेदी कोणी केलेली असली तर तसंच सांगा आम्हाला. हे जी सरकार आहे का, हे शेतकरी धार्जिनं सरकार नाही, हे व्यापारी धार्जिनं सरकार आहे. ह्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, मला काय कोणत्या सरकारला नावं ठेवायचं नाही. ह्या सरकारनी अहो मराठा आरक्षणासाठी एवढे बळी गेले, एकाचा सुद्धा फायदा केला नाही. हं? म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप यांनीच करायचे दुसऱ्यावरती, त्यावेळेस तो आरोपी राहतो आणि तो परत यांच्या मांडीला मांडी लावून बसतो, त्यावेळेस यांना गोड वाटतं का मग? म्हणजे ही कोणती मानसिकता आहे मला सांगा ना तुम्ही. बहात्तर हजार कोटीचा घोटाळा केला असा आरोप यांनीच केला आणि तोच माणूस तीन दिवसानंतर यांच्या मांडीला मांडी लावून बसला. त्यावेळेस वॉशिंग मशीन आहे का तुमच्याकडं? जाऊन ते, आपल्याला राजकारणाबद्दल बोलायचं नाही, कोणाची काय मानसिकता आहे त्याच्याबद्दल आपल्याला अजिबात बोलायचं नाही. आपला विषय फक्त शेतकऱ्याचं हित कशात आहे. हं? शेतकरी तुमच्याकडे काय मागतो? फक्त त्याच्या मालाला हमी भाव मागतो, पण तुमच्याच्यानं ते सुद्धा त्याला देणं होत नाही. त्याला जर हमी भाव दिला ना त्याच्या मालाला, तर तो तुमच्याकडे कर्जमाफी सुद्धा मागत नाही. तो शेतकरी एक असा आहे का त्याचं लाखो रुपयाचं उत्पन्न तो आहे का असं उघड्यावर टाकून झोपतो. ध्यानात घ्या तुम्ही. बाप जर सकाळी बाहेर निघाला ना, म्हणजे दिवसभराचं टेन्शन आहे समजा आदल्या दिवशीचं, रात्री बाप टेन्शनमध्ये होता आणि दुसऱ्या दिवशी जर बाप टेन्शनमध्ये घराच्या बाहेर जर निघाला ना, तर पोरगं त्याचा पाठलाग करतं शेतकऱ्याचं. का तर बापाने आत्महत्या करू नये म्हणून. आजपर्यंत महाराष्ट्रात एवढ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, कोणाचं काही काही झालं का आजपर्यंत काही? मग जर तुम्ही तुम्हाला सगळं आधार लिंक करायचंय, सगळं ऑनलाईन करायचंय, अरे मग तुम्ही शेतकरी आत्महत्या झालेल्या त्या बंद करायसाठी पण काहीतरी प्रयत्न करा ना. हं? त्याच्यासाठी तुम्ही काहीच करीत नाही. आणि कांदा बाजारभाव हे तुमच्याकडे काय भाव चालू आहे कांदा, आणि तुमचं कांदा आणि खर्च याचा ताळमेळ बसतो का, हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, नाही तर वरती लुटून द्या. बघा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.